मी दत्ता हरिबा भोई, राहणार वांगी. आता भोई समाज आमचा म्हणजे सगळे लोकांना वाचवण्याचं काम केलेलं भोई लोकांनी. म्हणजे मध्ये गावात चौकड येडा येडा घातला होता पाण्यानं. मग सगळे विठ्ठल हरिबा पतुरे, अनिल वासू पतुरे, असे जगू मुंग जगू अ, कोंडराम मुंगशे, दगडो काशीराम परशे ह्यांनी सगळ्यांनी मदत केली आहे गावासाठी. पूर्ण गाव आता कसं आहे, सगळं काढली ती भोई लोकांना सगळी इसरू लागली सगळी. म्हणजे का आलेले कुठली बी वस्तू आलेली दुसऱ्या लोकांना वाटायली ती, भोई समाजला काहीच मिळे नाही अशी. म्हणजे भोई समाज त्यांना इसरली ती. म्हणजे का सगळे काढले ती केली ती धरली ती ठेवली ती सगळे. आता सध्याला म्हणजे सगळे कोण भुयांना काहीच मिळे नाही, कुठली वस्तूच मिळे नाही. आलेले जे नाही बोललेले त्यांना मिळायला लागले. आता घरं वाहून गेली ती पूर्ण भुई समाजची, आर्थिक समाजची बी गेली ती, तरी पण कुणाला काही मिळे नाही. जे बोलले नाही ते त्याला मिळायला लागलंय. म्हणजे हे कार्यकर्ते बी कोण दाद घे घे नाही ती. म्हणजे भुई समाजासाठी भुई समाज काय करावं, गोरगरीब आहे सगळी, करून खाणार आहे ती. पत्र शेड काय असेल ते सगळं सगळं वाहून गेलेलं आहे, जाळी बिळी सगळं वाहून गेलेली आहे ती. यांनी काय करावं?
तर तुमची मागणी काय नेमकी?
मागे म्हणजे नुकसान झालेले द्यावं त्यांनी, जे गा- गावातली जी काढलेली मदत केली ती पोरांना, त्यांना काय शासनाकडून काहीतरी मिळावं ही आमची अपेक्षा आहे. हा.
आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बोटीची वगैरे व्यवस्था करावी का किटची वगैरे प्रत्येक गावातलं सीना नदीकाठचे लोक
बोट बी पाहिजे. हा, बरोबर आहे. बोटची यांनी आता सांगितले की अशोक मल्लावने त्यांनी काय सांगितलं ते बरोबर आहे. बोट जरा हे करावं म्हणजे भुई समाजासाठी. म्हणजे अचानक पूर आलं येते तीच पूर वर्षाला वर्षाला पूर चालूच आहे, पाणी चढायला आणखी नदीला. हा, त्यांनी काय करावं, बोट पाहिजे. अचानक पाणी आलं तर गावात लोकांना कसं काढायचं, कसं जित्रा येते, कुत्रे येते, माणसं येते, आंधळी पांगळी येते, म्हातारी माणसं येते, कसं काढणार त्याला?
म्हणून बोट.
भोई समाज असल्याशिवाय कोणच काढू शकत नाही त्याला, घाबरून पळतेत लोक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.